Hi mummy.
अभी तैयार नहीं हुई, नहीं
अरे अच्छी लग रही है मम्मी.
नहीं.
Hi.
Hi.
Hi, happy birthday. आज का व्लॉग मैं आपके बर्थडे विश से चालू करूंगी. कल का जो व्लॉग था वो
तैयार हो जाते हैं, फिर कर लेना, रुको.
अरे मम्मी अच्छी लग, मम्मी बहुत सुंदर लग रही है. आप तो यही डालूंगी, आप तो यही डालूंगी व्लॉग पे.
प्लीज,
मम्मी मेरे को दिखाना है कि मेरी मम्मी बिना मेकअप के भी कितनी सुंदर दिखती है.
अरे यार.
<laughs> ये देखो मम्मी, दिखाना.
अरे ऐसे मत.
मम्मी यार प्लीज.
हम तैयार नहीं हुए, रुको.
अच्छी लग रही हो लेकिन मेरे को ऐसी दिखाओ.
तैयार होने के बाद अच्छे लगते हैं, ऐसे नहीं.
मम्मी ऐसे भी अच्छी लगती हो, बस एक बार दिखा दो. मेरी मम्मी होते ऐसे देखो, मैं आप बताओ कि मेरी मम्मी बिना मेकअप के ज्यादा अच्छी लगती है ना?
असं घालू नकोस नाही प्लीज. मग नाही बाई, जाऊ बाई, मी तुझ्यासमोर बोलणार नाही.
Happy birthday, happy birthday.
Thank you.
Happy birthday mummy.
Thank you.
Puppy they, puppy they.
Hi guys, welcome to my channel.
It's not your channel.
It's my channel.
It's not your channel.
Say hi.
Hi.
Mamu.
Hi. Hi. Hi भैया.
हाय.
2 मिनिट के लिए दीदीनं घेतलेला, 2 मिनिटासाठी दीदीनं घेतलेला आणि दीदीला येत नव्हतं कॅमेरा हँडल करायला.
त्यामध्ये परत तुझ्या डाल्यात सूत्र.
सो ॲज you know, me already vlog चालू केलाय, जिथं मम्मी म्हणत होती मला घेऊ नकोस, मला घेऊ नकोस. खरं मग मम्मीला घेतलंय. तेव्हा पण मम्मी छान दिसत होती आणि आता बघा, आता पण छान दिसते. आता रेडी होऊन आल्या माझी मम्मी.
रेडी होऊन आल्या, मेकअप लावला नाही, मेकअप नाही.
लिपस्टिक आणि काजल.
लावला तरी तो मेकअप नसतो.
आज आमच्या मम्मीचा बर्थडे आहे म्हणून मम्मीला आज फ्रंट सीट दिली आहे आम्ही. फुल डे मम्मीला आज फ्रंट सीट दिली आहे म्हणून आज आम्ही भांडणार नाही आहे फ्रंट सीटसाठी.
गुड.
अगर हा खरं हे चॉईस आहे मम्मीकडे. अगर मम्मीला असं वाटलं की नेहाला मी बसवतो थोडस, थोडे थोडा वेळ
आज तो प्यार समझ में आएगा ही. जिसको बोले कि मम्मी आगे मेरी सीट पे बैठो, मम्मी
थोडे वेळ, हा, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ पुढं बस असं मलाच फक्त म्हणू शकते मम्मी आणि कुणाला नाही म्हणणार, because मी पहिला तिथं पळून पळून आलतो बसायला.
तुला हक्कल आलं इकडं, म्हणजे हक्कल म्हणजे एकदम असं कसं उचलून बाहेर टाकला.
Shut up. आता आम्ही कुठे चाललोय? आता आम्ही आत्ता वाजले 12:30, दुबईमध्ये 12:30 आणि आम्ही
12:30.
12:37.
हा, म्हणजे ते 12:30, एवढं एक्झॅक्ट टाइम नाही सांगायचं. सो आम्ही चाललोय आता देवाला. <laughs> देव झोपल्यावर आम्ही चाललोय देवाकडे.
Towards west of Dubai.
काय?
West.
Waste साईडला चाललोय.
हो.
आणि कुठल्या देवाला चाललोय आम्ही? कुठल्या मंदिरला?
सगळे
अव्वा, ओढणी घेतली का कुणी? मी म्हणत होतो विसरलोय, काहीतरी विसरलोय.
काय तिथं चल. कोणाची ओढणी?
अरे आप बोले थे ना ओढणी घे म्हणून.
नाही नाही, ओढणी राहतो तिथं मंदिरात चाललोय. गुरुद्वाराला चालत. गुरुद्वारा ते वरती असते, बांधायला देतात त्यामुळे.
सो आम्ही कुठ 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 गुरुद्वारा आणि कुठलं मंदिर, काय नाव, काय गाव?
मंदिर. आयला मंदिर मंदिर असते रे, मंदिर असते बरोबर नाव आहे.
मंदिर मंदिर असतं खरं. दुबईमध्ये एकच मंदिर आहे ना मोठं?
होय, दुबईमध्ये एकच मंदिर आहे, नवीन मंदिर, न्यू टेम्पल.
नवीन नवीन मंदिरला चाललोय आम्ही आता.
कसलं होणार रे?
बघ की तुला वाढवू काय?
दुबईत आहे खूप ऊन.
एसी लावला नाही.
लाओ लाओ आज इसी.
Happy birthday mummy.
Happy birthday mummy.
किती वेळा, 10 15व्या वेळा बोललो असेल आपण.
20 वेळा.
आणि मी आज
बास आता कौतुक आहे मम्मीचं या.
जास्त काय मेकअप नाही केला.
मी कुठे म्हणते करा कौतुक.
ते पप्पांचे जरा कपडे धुवायला टाकलीस काय?
आज मी नो मेकअप मध्ये
कोणती?
त्यांची काय होती ती म्हणे.
आहे आणि माझ्या तिथे मेकअप मध्ये आहे.
ती तुझी आणि पप्पांची अंडरपॅन्ट, टॉवेल सगळं
बघा किती.
नाही, त्यांचे शर्ट धुवायला टाकायचे होते, शर्ट नाही त्यांच्याकडे घालायला.
टाकले तुझ्या.
हॅपी बर्थडे. हे बघ, झोप झाली नाही आमच्या बाहेर. नाही झाली.
एक नंबर.
मिल्क कॉटन.
हा मम्मी आता
सो आमचं दर्शन खूप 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 छान झालंय.
नाही नाही, खाल्ला हाय आज.
ठीक आहे, डायरेक्ट पडते खाली मम्मा.
एवढं सुंदर मंदिर होतं, सगळे देव होते तिथं. मार्बलचं मस्त मस्त खूप सुंदर मंदिर होतं.
पडत नाही.
फक्त आत फोन वगैरे, व्हिडिओ वगैरे काही अलाउड नव्हतं, म्हणून मी नाही केला. खरं खूप छान होतं.
बाहेर जाऊन करायचा.
आणि छान होतं तिथं
मग खूप छान वाटलं. मग आम्ही गुरुद्वाराला पण गेलो, तर मग तिथं पण काय व्हिडिओ वगैरे अलाउड नव्हतं, फोटोज वगैरे.
जेवण.
Happy birthday.
गुरुद्वारामध्ये 5-10 मिनिटं बसला की नाही?
होय.
सो तिथं पण छान
मस्त वाटतं ना तिथे बसल्यावर?
होय, एकदम शांती आणि कसलं
वाटलं आणि तिथं लंगर होतं, मग आम्ही
हा?
शांती.
खाल्लं, ते पण खूप छान होतं.
लंगरमध्ये काय काय खाल्ला?
सगळं होतं त्याच्यात, सब्जी, लंगरमध्ये सब्जी, रोटी, गोडमध्ये होतं आणि राईस होतं, डाळ होती आणि सॅलड होतं.
सब्जी रोटी त्यांच्याकडे हाय रे. गोड राईस पण होता.
छान होतं सगळं, भारी वाटलं, भारी, मस्त मस्त. तुम्ही नक्कीच
Happy birthday.
नक्कीच या ह्या मंदिरला.
प्रसाद मिळाला आणि काय पाहिजे, हे की नाही?
होय.
आम्ही आलोय Gold souk मार्केटमध्ये. इथं पूर्ण सगळीकडे गोल्ड, सगळे ज्वेलरी मार्केट आहे. मोस्ट ऑफ गोल्डच मार्केट आहे ना भैया?
सारा गोल्ड आहे मार्केट.
हॅलो.
एवढं का सोनं आहे दुबईमध्ये?
मी आहे ना इथं.
आम्हाला आन्सर हवाय. असं आमचा भैया म्हणालाय, अरेबिक लोक खूप.
नाही, माझ्या मते, माझा तर्क आहे हा, मला माहित नाही खरं का खोटं, पण जेव्हा दुबई स्टार्ट केलं होतं ना, तर इथं टॅक्स नव्हता. त्यामुळं जगातले सगळे ट्रेडर्स ना आपलं सोनं विकायला इकडं आले होते दुबईमध्ये आणि दुबईला त्यांनी हब बनवलं होतं त्यावेळेस. आणि जवळपास 2019 पर्यंत इकडे वॅट नव्हता, त्यामुळं सोन्याचं ट्रान्झॅक्शन लय सोपं जात होतं सेलिंग आणि बाईंगसाठी. जेव्हा आपल्या प्रोडक्टचा डिमांड वाढतोय, जगातले सगळे ट्रेडर्स असतात ते गोळा होतात एका ठिकाणी. तसंच मला असं वाटतं की दुबईला त्यावेळेस त्यांनी हळूहळू हळूहळू असं वाढवली त्यांची पुंजी की आतापर्यंत त्यांनी हे अचीव्ह केलं जेवढं सोनं आहे दुबईमध्ये. बाकी काय असं मला रिझन पाठीमागचं माहित नाही काय आहे काय नाही, पण हेच असावं. तुम्ही विचार करा.
ते काय पण असो, आम्हाला सोनं घेऊन दे.
आम्हाला सोनं घ्यायचं आहे म्हणे. चांगलं झालं नाही मम्मी बर्थडे, म्हणजे काय म्हणतात त्याला, हा नाही म्हणजे बर्थडे व्हायचा अजून सोड.
भारी प्रेझेंट.
हाय, आम्ही चाललोय मम्मीच्या सेलिब्रेशनला, ॲब्सोल्यूट बार्बिक्यूला. आमची मम्मी मम्मी
अरे क्लॉथ का नाम क्या है, मेरी समझ में.
वो शूट हो रहा है मम्मी, क्लॉथ का नाम क्या है?
अरे वो सिल्क कौन सा, कौन सा सिल्क?
बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल. हाय.
हाय.
आमचा भैया आणि मम्मी फुल जोश मध्ये. मी, दीदी, पप्पा मागा बसलेलो. तूने मुझको
Birthday गर्ल बघा आमची बर्थडे गर्ल. हाय म्हणा. हा.
चला आई, पप्पा पप्पा तू एकत्र या.
हा, पप्पा मम्मी चला. कसं वाटतंय कसं?
नाही
लय भारी दिसल्यास. नाही नाही, काही जरूरत नाही.
नो प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाही. चलो
हा, आम्ही पण छान दिसतोय मम्मी सोबत.
कुठे आणणारच? चालेल ना.
नाही नाही, छान वाटतं.
좋아한다고 보고 싶다고 그 말을 왜 못하니? 후회할까봐 아파할까봐 망설이는 걸. 너의 현재 진행형.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खरेदी झाली.
काकी या तुमच्या पाया पडतो. आता असले जाऊ जाऊ मैत्रिणी घेतली बसा जाऊ होय, या की बसा की मम्मी.
초등학교 영어 수업 시간에 배웠었던 현재 진행형 같아.
गेला काय ॲब्सोल्यूट बार्बेक्यूला? इंडियामध्ये गेला असेल नाही? नाही कधी ट्राय केला? या. तुला खेकडा खाणार?
फेवरेट पाणीपुरी.
तीन पाणी मीडियम ठीक आहे, मीडियम ठीक आहे.
तुमको नहीं, कोई पूछ ही नहीं रहा है.
मी तुला भेलपुरी घेतोय.
जास्त खाऊच आहे.
हा. स्टार्टर जास्त खाऊ नका म्हणतात काकींना, एक्सपिरियन्स आहे का श्लोकाचा, सुहाच्या भाचीचा बर्थडे ना तिथंच केला. हा आज जरा हे पण आहे रे.
गर्दी पण नाही. त्यावेळेस लेट राहू
खायचं असतंच पहिला, तुझा बर्थडे आहे. मम्मी पहिला तू खायचं असतं. <laughs> ते काय ते
माम्या
क्या ये?
शार्क है, शार्क. शार्क खाया है देखो सोनी ने, तुमने भी खाया? हाँ भैया, अच्छा टेस्टी है.
काय विचित्र टेस्ट आहे.
कसं आहे? टेस्टी आहे काय? टेस्टी आहे काय काकी?
दीदी कैसा था?
शार्क खाणार मम्मी?
नॉनव्हेज.
जर ट्राय कर की. सगळं असं काय
कसं लागलं मम्मी? काय खाल्ली सांग थोडं.
एक भेल भेल बोला.
후회할까봐 아파할까봐 망설이는 걸 너의 현재 진행형.
खबू लडकी किती खातेस ग? Lentil soup. आमची मम्मी म्हणते सगळं कॅप्चर करा.
Chicken, it's ready, you can try. And this is fish, grilled fish, Sri Lanka. And barbecue, sir, you can try olive sauces.
सबको हाय तो कराव ना.
ये चटनी है, स्पाइसी चटनी है, मैंगो चटनी है, मिंट चटनी है, ओके, फ्राइड बारबेक्यू.
내 맘은 아직 ing. 너 그래 너 요새 너 조금 이상해졌어. 자꾸만 시도 때도 없이 시무룩하.
आहे जरा.
현재 진행형. 사실은 나도 뭐가 뭔지 잘 모르겠어. 어쩌다 우리 여기까지 알 수 없는 잉잉잉 잉잉잉 잉잉잉. 비동사 플러스 ing LOV를 붙여보면 사랑인 것 같고 say goodbye를 붙여보면 헤어질 것 같아서 ing just ing. 내 맘은 아직 ing.